पहा, इथे गारांचा पाऊस चालू आहे. पडल्या का? सापडल्या? हा, पहा गारा कुठे आहेत? आता नाहीत ना पडत ग?
आम्ही वर पाहिलं तेव्हा पडत.
हा, खूप पडत होते, मी पण पाहिले. आपण खाली आलो की बंद झाल्या गारा पडायच्या. पहा गारांचा पाऊस. हे बघ, इथं आहेत छोट्या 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 छोट्या.
बॅक साईडला.
आहेत का? बघा, गारा पडलेत. सापडले. पहा, गारांचा पाऊस चालू आहे. गारा पडत आहेत. खूप छोट्या छोट्या गारा पडत आहेत.